नमस्कार मित्रांनो, तर तुमचे स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी आलो आहे मंडणगड ताम्हाणेमध्ये. जस्ट आता एंट्री केली आणि आज पहिला दिवस आहे. हा असा काही परिसर आहे ना गावचा. आणि आता मी आपल्या अंगणामध्ये एंट्री मारतोय. तर आता हो, आणि घरात एंट्री झालेली आहे. असू दे.
ती त्यांना द्यायला नको.
तर घरात एंट्री झालेली आहे. मस्त बाल्कनी, मस्त व्ह्यू. आजचा दिवस असणार डेली ब्लॉग.
अरे गेला कुठे? हे लूज आहेत बांधले.
इथे जी तीन माणसं दिसत आहेत ते आम्ही कामगार म्हणून ठेवलेले आहेत.
बरं आहे काय काय मजुरीवर आला वाटतं.
गडी गडी आले,
मजुरी मजुरी तर कधी नाही.
गडी आले. आधी मटणाचं जेवण आहे.
हा, मटणाचं जेवण
अरे चार्जिंग नाही का फोन?
त्याला काय का नाही?
काय असं आहे.
आहे ना, पोत्याला पण आहे,
हाय हाय हाय.
पोत्याला पण आहे.
जरा आपापले तोंड दाखवा.
अरे वा, याला बोलतात मास्तरी. नाही तर मास्तरी सोडून ब्युटी पार्लर शिकली, काय फायदा तुझा? ठीक आहे. हा
आहो
हे नको.
तो हिरवा पाहिजे रे ना.
आहो,
आता घालायला हसला.
असे हे तीन व्यक्ती आहेत जे आम्ही कामगार म्हणून ठेवलेले आहेत. बस, कामगारांना फक्त पगार पन्नास रुपये.
काम.
कामगारांना काय
पन्नास रुपये पगार.
कामगारांना पोस आहे ना संध्याकाळी
आहे ना.
पोस आहे, पोस आहे.
Aeroplane shot.
नाही, हे काय दिलं ना घरात.
बस झालं ना रेडिओला दोन तीन हात. ए इकडे फिर.
इकडे एवढ्या काम सोडून हे दोन गडी बसलेले आहेत. आता त्यांना कसले पैसे द्यायचे? हाकलवून लावायचं.
कसले पैसे देऊ नका आम्हाला, रुपये हवात रुपये समजले हो?
हो, देऊ देऊ देऊ.
हा डॉलर
डॉलर देते डॉलर.
डॉलरचा
नको, डॉलर नको, रुपये
रुपये रुपये देऊ.
रुपये द्या.
चालतील, पैसे अजिबात नको.
तुम्ही बसताना व्यवस्थित बसा.
व्यवस्थित आहे.
असं बसायचं
तसं नाही, गवत आहे गवत, थोडं कांदर बिंदर असायचं खाली.
ते काय कांडरची काय आम्हाला माहिती नाही.
एवढा एवढा वेळ झाला आता नाचता इथं.
चावीन तिला. हे साफ केलं वाय तुम्ही, ते आता एवढी नसेल.
नाही, एवढा वेळ आता आपली हालचाल आहे, ती थोडी थांबणार आहे.
हम्म उन्हात नाही येईल, उन्हात नाही. हम्म
मग तुम्हाला सगळं माहिती आहे.
हम्म.
हा,
काय माहिती आपल्याला,
उन्हात साप येतो तो.
मग उन्हातनच येतो कातडी सुकवायला.
हो, कातडी शिकवायला बरोबर आहे. हा, हा.
मग मी जाते.
आजी.
तांदूळ घाला बरा इकडे वर. काय? आम्ही सांगतो हे हे हे. काय हे बरोबर नाही. बरोबर आहे.
मग
एक नंबर काम.
मग ते तर नाही.
हा?
हा, एक नंबर.
एक नंबर.
हे तर मेन आहे, हे जगण्याचं मेन साधन आहे. हे नाही आलं तर माणूस जगेल कसं? खायला लागतं तर करता पण आलं पाहिजे.
मग
होते
हा?
हा.